Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
इचलकरंजी वस्त्रनगरीने जपली कार्तिकी एकादशीची पायी दिंडी परंपरा. कित्येक दशकांपासून चालत आलेली वारकरी भक्ती, नामस्मरण आणि एकतेचा अमर प्रवास. वस्त्रनगरी इचलकरंजीने यंदाही कार्तिक शुद्ध एकादशीचा पवित्र सण भक्तिभाव, निष्ठा आणि परंपरेच्या तेजात उजळून साजरा केला. टाळ मृदंगांच्या निनादात, अभंगांच्या सुरावटींमध्ये आणि ज्ञानोबा तुकारामच्या जयघोषात संपूर्ण शहर आज भक्तिमय झाले होते. पहाटेपासूनच संतमळा, लिंबू चौक, गावभाग, तांबेमाळ, जवाहरनगर, यशवंतनगर, कोल्हापूर नाका, विक्रमनगर, शहापूर, सांगली नाका परिसर, अमराई, मंगळवार पेठ, गांधी कॅम्प, जुना चंदूर परिसरासह आदी भागांतून 125हून अधिक वारकरी मंडळांनी भगव्या झेंड्यांसह पताका खांद्यावर घेत आणि पांडुरंगाच्या नामगजरात पायी दिंडी काढली. या सर्व मंडळांनी एकत्रितपणे इचलकरंजीतून निघालेल्या या भक्तीच्या प्रवाहाला विलक्षण ऊर्जा दिली. वारकरी संप्रदायात विठ्ठल नामाचा गजर ही केवळ परंपरा नसून आयुष्याचा मार्ग आहे. या भावनेने उथंबलेले वारकरी पाऊल न पाऊल टाकत, टप्प्याटप्प्याने प्रवास करत पंढरपूरकडे प्रस्थान करतात. मार्गातील प्रत्येक मुक्काम भक्तीचा उत्सव ठरतो. माऊली माऊलीच्या अखंड जयघोषात कीर्तन, भजन, अभंग, तुकायाचे ओवी आणि टाळ मृदंगांचा साज असा दररोजचा ताल असतो. या पायी दिंडीमध्ये महिलांचा सहभागही विशेष उठून दिसतो. नऊवारी नेसून, ओव्या म्हणत, हळदी कुंकुवाच्या रंगात नटलेले हे वारकरी बंधू भगिनी विठ्ठल नामाने एकरूप झालेले दिसतात. बालवारकरीही गोड आवाजात अभंग म्हणत चालतात आणि त्या निरंगस भक्तीतून विठू माऊलीप्रती असलेलं प्रेम अधिक गहिरे होतं.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.